नमस्ते, माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी मस्त चमचमीत अशी व्हेज बिर्याणी बनवते आणि त्यासाठी बघा साहित्य काय काय घेतलं आहे. मी इथे बासमती तांदूळ घेतले, हे चार वाट्या तांदूळ घेतले आहेत, म्हणजे अर्धा किलो तांदूळ आहेत आणि स्वच्छ धुवून मी ठेवले, पाणी काढून घेतलंय. आता हे तांदूळ मी बाजूला करते. इथे मी वाटाणा घेतला आहे, एक वाटी वाटाणा आहे. आलं लसूण आणि हिरव्या मिरची पेस्ट घेतली आहे, दोन चमचे घेतली. थोडा फरसबी घेतला आहे, हा गाजर घेतला आहे आणि चार हिरव्या मिरच्या अशा कट करून घेतल्या आहेत. इथे मी चार मोठे कांदे असे लांबट कापून घेतलेत. हा फ्लावर घेतला आहे, तो कापला आणि मिठाच्या पाण्यामध्ये असं ठेवून दिलाय. हे काजू घेतले, थोडे तळून घेतलेत. चार टोमॅटो घेतलेत मध्यम आकाराचे आणि ते मिक्सरला असे वाटून घेतलेत. इथे मी खडे मसाले घेतलेत, हे दहा ते बारा काळी मिरी घेतले, लवंग घेतली आहे सात ते आठ लवंग आहेत. हे दालचिनी घेतली आहे चार पाच तुकडे, हे स्टार फूल घेतले दोन आणि ते तेजपत्ता घेतलाय. आणि आपल्याला बिर्याणी मसाला लागेल, तो नंतर दाखवते मी. इथे मी पनीर घेतलं आहे, दोन बटाटे घेतले आहेत, सालं काढून हे कापून घेतले तसे लांबट. मी इथे एक भांडं घेतलं आहे आणि सगळ्यात पहिलं आपल्याला भाज्या मॅरिनेट करायच्या आहेत. हे मी ते बटाटा पाणी काढून घेतलं आहे, हा बटाटा घालून घेते, हा वाटाणा पण घेतलाय, हे गाजर घातला, हे फरसबी घेतली ती पण घालून घेतली आणि फ्लावर आहे. मी ते सर्व भाज्या एका भांड्यामध्ये काढून घेतल्या. त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, थोडीशी हळद घालते, अर्धा चमचा मिरची पावडर घालून घेतली, आलं लसूण आणि हिरव्या मिरचीची पेस्ट आहे ती पण घातली. एक चमचाभर मी बिर्याणी मसाला घालून घेतलाय आणि दही घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. मी ते मसाले घातले आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. आता आपल्या हे मुरवायसाठी ठेवायचे भाज्या कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं ठेवायच्या, जास्त वेळ असेल आणि अर्धा तास ठेवला तरी चालेल. आता मी ते झाकण लावते आणि भाज्या मॅरिनेट करायला ठेवून देते. मी इथे पनीर घेतलं आहे, पनीरला थोडंसं मी लाल तिखट लावते, जास्त नाही लावायचं आहे, थोडंसंच घालते, पाव चमचा एवढं. हळद घातली आणि मीठ घालून घेते. हलक्या हाताने मिक्स करायचं.
आणि ठेवून देते, बारीक मिक्स करते आणि ठेवून देते. मी इथे आता ग्रेव्हीची तयारी करते. इथे टोप ठेवला आहे, त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. चार चमचे एवढे मोठे चमचे तेल घालून घ्यायचं. इथे तेल गरम झालं आहे. जे खडे मसाले घेतलेले त्यामध्ये अर्धा चमचा जिरं पण घेतलंय. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये घालून घ्यायचे आहेत. मसाले थोडेसे परतले, जो कांदा चिरून घेतलेला तो पण घालून घेते मी. हा कांदा आपल्याला आता चांगला लाल करून घ्यायचा आहे. इथे कांदा आता हलकासा गुलाबी रंगावर परतून घेतलाय. आलं लसूण पेस्ट घालून घ्यायची आता आपल्याला. एक चमचावर घातले आणि थोडीशी घालते मी. एक चमचा आपण भाज्या मॅरिनेट करायला ठेवला त्यामध्ये पण घातलेल्या. आलं लसूण पेस्ट कांद्यासोबत एक ते दोन मिनिटं असं परतून घ्यायचे किंवा कच्चेपणाचा वास जाईपर्यंत. इथे आता कांदा लाल करून घेतलाय, आलं लसूण पेस्ट मी घातली आणि परतून घेतलाय कांद्यासोबत. आता जे आपण टोमॅटो वाटून घेतलेला तो घालून घेते. टोमॅटो पण आपल्याला व्यवस्थित असं शिजून घ्यायचं आहे. इथे मी टोमॅटो घातला आणि तीन ते चार मिनिटं असं कांद्यासोबत परतून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये मसाले घालून घ्यायचे. हळद घालते अर्धा चमचा, ही मिरची पावडर आहे एक चमचा घातली आहे. पहिले आपण भाज्यामध्ये पण मॅरिनेट करायला अर्धा चमचा घातलेली. मी आता इथे एकूण दीड चमचा आपले मिरची पावडर झाली आहे. इथे काश्मीरी मिरची पावडर घालते, फक्त रंग येण्यासाठी एक चमचा घालून घेतलंय. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. इथे सर्व मसाले घातले आणि आपण ज्या भाज्या मॅरिनेट करायला ठेवलेल्या आता ते भाजी घालून घ्यायची. आता या भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करायच्या. तीन ते चार मिनिटं असं परतून घेते मी. इथे मी भाज्या घातल्या आणि तीन ते चार मिनिटं परतून घेतलं. थोडंसं मी पाणी घालून घेते. पाववाटी एवढं पाणी घातलं. ज्या भांड्यामध्ये आपण भाज्या मॅरिनेट करायला ठेवलेला तोच मसाला मी धुवून घातलाय पाण्यामध्ये. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. परत गॅस थोडा मध्यम करते, झाकण ठेवते आणि भाज्या थोडं शिजवून घेते. इथे मी भाज्या घातल्या आणि शिजत ठेवलेल्या. आता झाकण मी काढून घेते, परत एकदा मिक्स करून घेते. आणि जे आपण तांदूळ धुवून ठेवलेले ते घालून घ्यायचे. तांदूळ सर्व घालून घेतले. हलक्या हाताने थोडंसं मिक्स करते. मी इथे चार वाट्या तांदूळ घेतलेल्या, त्यासाठी मी सात वाट्या पाणी घेतलंय आणि ते पाणी आता गरम करत ठेवलंय. चांगलं कडकडीत पाणी गरम करून घ्यायचं. तर मी पाणी घालून घेते.
इथे पाणी घातलं, मीठ घालून घ्यायचं आपल्याला चवीप्रमाणे. भाज्या मॅरिनेट केल्या तेव्हा आपलं मीठ घातलेलं. परत मी एक चमचाभर मीठ घालून घेते आणि मिक्स करते. हलक्या हाताने मिक्स करून ढवळून घ्यायचं. आता मी बिर्याणी मसाला घालते, एक चमचा भरून घालते मी, भाज्यामध्ये पण घातलेला. मिक्स करून घेते, झाकण ठेवते आणि भात आपल्याला शिजवून घ्यायचे. मी ते तांदूळ घातले आणि शिजत ठेवलेले आणि मस्त आपली व्हेज बिर्याणी आता शिजत आली आहे. त्यावर मी आता पनीर घालून घेते. इथे मी पनीर घालून घेतलंय आणि थोडासा तळलेला कांदा घालून घेते. हे काजू तळून घेतलेत तेही घालते. हिरवी मिरची आहे, थोडीशी कोथिंबीर घालते आणि पुदिना आहे तोही घालून घेते. मस्त एक स्वाद येतो पुदिन्याचा, सुगंध सुटतो. आता झाकण ठेवते. गॅस कमी करायचा आहे, खाली तवा ठेवायचा आहे आणि तवा थोडा गरम झाला की टोप ठेवून आपल्याला दम देऊन घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटं झाली मी बिर्याणी आपली दम द्यायसाठी ठेवलेली. वरती वजन ठेवायचं. मी आता हे काढून घेते आणि मस्त आपली व्हेज Dum briyani तयार झाली आहे. मस्त असे एक सुगंध दरवळतोय. आता मी बिर्याणी काढून घेते. इथे आपली साध्या सोप्या पद्धतीने मस्त चमचमीत अशी व्हेज बिर्याणी तयार झाली आहे. एक सुगंध दरवळतोय एकदम खूप मस्त असा. तेव्हा तुम्ही रेसिपी करून बघा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.